नमस्कार, श्री गुरुदेव दत्त आमचा परिवार या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. आणि गुरुपौर्णिमा होती, गुरुपौर्णिमेनिमित्त मी मोराळला गेले होते. आणि आता तसंच येता येता मामा म्हणाले की खूप दिवस झाला आली नाहीस तू आणि निमणीला ये, म्हणून मी निमणीमध्ये 2 दिवस मुक्काम केलेला आहे आणि आज गोटखिंडीला जाणार आहे. तर माझ्याबरोबर बसलेले आहेत आजोबा आणि मी आजोबांना पहिल्यातल्या काही गोष्टी विचारणार आहेत, तर त्यावरती आजोबा काय काय सांगतात आपल्याला, तर ते आपण पाहूयात. पज्जा आजा, पहिल्यांदा पहिलाच दिवस कसं कसं होतं, म्हणजे तुम्ही किती काय काय जनावरं पाळलीसा, काय काय केलंसा?
जनावर काय, दोन बैल, चार म्हशी असायच्या.
हम्म. हम्म. हम्म.
त्यावेळा ट्रॅक्टर नव्हते, सगळं बैलाची मेहनत.
हम्म. हम्म.
नांगरायचं बैलानं, सगळं बैलाचंच. त्यावेळेला ट्रॅक्टर बघायला नव्हता.
नव्हता.
हां, सगळं बैलाची मेहनत असायची त्यावेळेला, बैलानं.
हा.
आणि दूधसुद्धा चार मसराचं घातलं तर त्यावेळेला डेऱ्या नव्हत्या.
हा.
एक टाईम गवळी येत होता.
बर.
सकाळी तेवढा येणार, संध्याकाळी नाही.
हा.
संध्याकाळी दूध सगळं घरात राहणार.
हा.
त्याचं ताक, दही, लोणी घरात भरपूर खायला पोरं किती बी खाऊ देते, दूध खाऊ देते, लोणी, तूप सगळं भरपूर असायचं.
हा. खायला पोरासनी. हा. हा.
खवा आठवायचा, खवा बी करायचा.
हा.
चार रोजाला खवा डबा भरून ठेवायचा, पोरं खायचं सकाळपर्यंत.
हा. आम्ही पण खवा खाल्लाय की त्यो खवा आठवत होती यात्रेच्या वेळेला, दूध सगळ्या म्हशीचे दूध आठवायचं, प्लेट प्लेट भरून खवा, प्लेट भरून.
हा, मग ते हा खवा असायचा भरपूर खवा करत होतो. 4-8 दिवसाला खवा करायचीच की आमची बायको खवा खवा करणार.
हा. आणि मग रानात तुम्ही काय काय करत होतासा, म्हणजे आता ट्रॅक्टरही नव्हतं, रानात आता कुठली पिकं घेत होतासा पहिलाशी?
त्यावेळेला काय तुझं सोयाबीन कमी असायचं, हायब्रेड हायब्रेड जास्त करत होतो.
हा. हा. सगळं पिकत होतं का पहिला, म्हणजे सगळं?
हायब्रेड जास्त पिकत होतं त्यावेळेला.
हा.
देशी देशी कार जुनरं बंद झालं, कार जुनरं बंद झालं,
हा. हम्म.
देशी शेंगा बंद झाल्या आणि पुन्हा मग हे आलं हायब्रेड. हायब्रेड काढायचं, हायब्रेड भरपूर होत होतं त्यावेळेला.
हा.
दोन खंड्या हायब्रेड होत होतं मला, 40 पोतं.
हा.
पुन्हा मग हे करायचं हरभरं, गहू, काळ्या कुसळाचं गहू म्हणून होतं पहिलं, चांगलं गहू होतं, ते गहू करायचं.
हम्म. हा. हम्म. खायला भरपूर तवा.
हे भरपूर गहू घरात.
आणि पण त्यावेळेला म्हणजे रसायन खत असं बाहेरची औषधं खतं ती काय काय करत होता का, म्हणजे असं रसायन म्हणजे आपलं शेणखत ही घालत होता सदा?
शेणखत घालतो होतो, रासायनिक होतं की होतं ते.
होतं का? हा. पण जास्त औषधं नसतील तवा.
औषधं नाहीत लय.
नाही. हा.
औषधं हायब्रेड आल्यावर आली पण कमी होती त्यावेळेला.
हम्म.
ग्रामपंचायतीचं पंप आलं होतं सुरुवातीला, हायब्रीड आलं त्यावेळा.
हम्म.
असं उभं पंप होतं, ते असं आधी हवा मारायचं आणि पुन्हा पाठीवर घेऊन मारत जायचं.
हां.
एकदा दोनदा मारत होतो आम्ही हायब्रीड केल्यावरती.
हां.
नवीन आलो होतं हायब्रीड, आल्या आल्या ते पंप पण ते एंड्रेन म्हणून आलं सुरुवातीला.
हां. हां.
एंड्रेन, काय लोक एंड्रेन पिऊन मेली, काय काय त्रासानं हे ना मेली काय लोक त्यावेळा.
हां, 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 हां.
एंड्रेन पहिल्यांदा पहिल्यांदा एंड्रेन म्हणून औषध आलं, नाही तर औषध पहिलं अजिबात नव्हतं.
म्हणजे विषारी होतं, विषारी होतं. नव्हतं.
कशालाच मारायला औषध नव्हतं.
हां.
हा, मिरचीला ह्याला कवा औषध नाहीच, मारतच नव्हतं.
मग आता ही वाहनं ही तवा एवढी कुठली वाहनं ही नव्हती.
वाहनं कुठली आली ती?
हम्म.
तासगावला गेलो गाडी घेऊन, पेंड ते आणायला बैलगाडी घेऊन गेलो का नाही, बैलगाडी घेऊनच जायचं तासगावला, पेंड कुठं बाजार काय तर करून यायचं घेऊन, बैलगाडी घेऊन जात होतो.
बैलगाडीच घेऊन जायचं. हम्म. हम्म.
येताना एक नाही तर दोन इष्टी कवा तरी यायची आणि एखादा कुठला तर ट्रक यायचा, तेवढंच.
हम्म.
एक नाही तर दोन पार तासगावपासून निमणीपर्यंत येऊ तर बैलगाडी.
हम्म. मग आता ह्या चार पोरी तुम्हाला आणि एक मामा एकटं.
हां हां.
मग आता ह्या चार पोरींचं तुम्ही म्हणजे कसं त्यांच्या गावाला जायचं म्हणजे कसं जात होतासा, म्हणजे किती दिवसानं जात होतासा, काय काय कसं?
गावाला वे
हा, त्यांच्या लिकींच्या गावाला जायचं म्हटलं तर किती दिवसानं जात होतासा, मग कसं कसं करत होतासा? फोन नव्हतं त्यावेळेला.
फोन नव्हतं की.
मग कसं तुम्हाला काय असं अडचण आली ये म्हटलं ती सांगावा ते कसं यायचं तुम्हाला ती?
नाही, पण ST होत्या की त्यावेळेला बी.
हा, ST होती.
होत्या की, ST होती की, ST होती.
म्हणजे जात होतासा म्हणजे किती महिन्यातनं, म्हणजे 6 महिन्यातनं, 2 महिन्यातनं असं जायचं.
हा, 6 महिन्यातनंच घे, 6 महिन्यात 5-6 महिन्यानंच जायचं.
हा. आता ही फोन ते आल्या त्यामुळं नात्या गोत्यांचं काही राहिलं नाही, रोज घरात बसून बोलल्यासारखं होतंय.
होय होय, रोज घरात बसून होतंय आता. आता काय वेगळंच झालं.
होतंय का नाही? पण आता माया कमी झाली, पहिल्यासारखी माया आहे का आता?
होय, नाही नाही, कमीच झाली.
कमी झाली.
मायेची माणसंच कमी झाली आता. तुला सांगतो, ही आत्ताची पिढी आहे का नाही, माया नाही आहे.
झाली, कमी झाली. नाही ना.
अहो, आईला आई मेली तर रड रड येणार त्याशनी, अशापैकी झालंय आताची परिस्थिती.
होय होय. तसं झालंय सगळं परिस्थिती.
असं आहे, म्हणजे कमी झाले, कमी झालं.
म्हणजे माया प्रेम कमी झालं सगळं.
तुम्हाला कलियुग ह्यो वेगळाच आहे. पहिलं मायाळू लोक होती, लय मायाळू होती लोक.
मग तुम्ही बंडाला घेऊन आलासा त्यावेळेला तो केवढा होता, मग त्याला कसं कसं कसा राहिला तो इथं, काय काय झालं?
पण हां, त्यो त्यो होता बघ 2 वर्षाचा,
हा.
रांगत होतं.
9 महिन्याचा होता.
हा, 9 महिन्याचा का 2 वर्षाचा, हा, 9 महिन्याचा रांगायला लागलं होतं, रांगत होतं नुकतं.
9 महिन्यात. हा. हम्म.
मग तिथं जमवायला लागलं सरूला तिथं.
हम्म.
मग म्हटली दमवायला लागले, नेतीस काय म्हटली हिला.
हां.
म्हटली तर नेतो म्हटली. हिनं घेऊन आलो, दोघं गेलतो आम्ही मोराळला.
हां. हां.
याला घेऊन आलो इकडं.
हं.
काय नाही राहिलं निवांत इथं, काय नाही. त्याला काय दूध पेढ अमकं तमकं खायला पाहिजे तसं इथं निवांत राहिला तो.
हां.
रड नाही, भानगड नाही, आईची आठवण नाही, काहीच नाही, निवांत राहिला होता.
हां. हां. बरं, त्याला ती दिव्य दृष्टी झाली त्यावेळेला कसं कसं म्हणजे तो काय म्हणला तुम्हाला, कसं कसं जरा तुमच्या तोंडनं ऐकायचं आहे.
हां.
मी सांगितलंयच माझ्या म्हणजे सबस्क्रायबर आहेत त्यांना, पण तुमच्या तोंडून ऐकायचं आहे त्यासनी. आता काय काय झालं ती?
अरे ती काय त्यावेळा मी शिवलीला अमृताची तुटी म्हणून वाचत होतो.
बर.
आद्यातली तुटी म्हणून होती शिवलीला अमृताच्या आद्यात, ती वाचत होतो मी.
हां. हां. हां.
मग त्यावेळा कळकाच्या लाकड्या बुट्ट्या होत्या, लाकडी बुट्ट्या.
हां.
ती लाकडी बुट्टी इबीत ठेवायला इबीत ठेवली होती.
हां. हां.
मग लिंगपूजा ही करायला लागलो होतो.
हां.
लिंगपूजा झाल्यावर पुन्हा ते शेवटाला वाचायचं.
हं.
मग तोवर ती उटकाडी ठेवलेली होती त्या बुट्टीवर.
हां.
ते कसा माझा हात लागला का काय, ती पडली खाली.
पडली.
इस्तू गेला निघून.
हां.
इस्तू निघून गेल्यावर बंडा होता बारका त्यावेळा, बहुतेक पहिलीला होतं का दुसरीला होतं कोणा
हं. हं.
दुसरीला असेल,
हं.
दुसरीला होता. अरे बंडा म्हटलं जा तेवढं उतकाड लावून आज जा.
हं.
ती उतकाडी घेऊन गेलं. गोबर गॅस होता त्यावेळा
हं. गोबर गॅस होता आता.
होता त्यावेळेला.
हां.
ते गोबर गॅसवरून हिच्याकडं उतकाडी लावून घेतली आणि आलं.
हां. हां.
माझ्यापाशी आलं, स्वयंपाकघरातनं हिकडच्या खोलीत आला.
हं.
आला असं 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 डोळं झाकायला लागलं, असं असं मुंडकं हलवायला लागलं. अरे का रे तसं का करतोय म्हटलं, काय झालं तुला? आजा म्हणला मला संतोषी माता दिसत्या,
हं.
खेडेगावचा बसवाना दिसायला लागलाय असं म्हणला लागलं.
हं.
तर ही काय म्हटली आमची मंडळी, म्हटली ही फिरस्ती आलता.
हं. हं.
ती फिरस्ती काय म्हणला, भिक्षा मागायला आलेलं, पण त्याला जाणतं होतं काहीतरी. ते म्हणला हे पुढं पुढं पोर पाणी दावल, हे पाणी दावलं हिरीने ते बोरला म्हणला.
हं.
ही म्हटली अशी.
हं.
आम्ही म्हटलं काल परवा मी म्हटलं बोराळातनं आलोय, मांजरड्याच्या पाण्याला 500 रुपये दिलं होतं आणि होल मारलं डोंगरात, पाणी लागलं नाही, मोटर सोडून आलोय म्हटलं.
हं.
आता का 2 दिवस झालं आलोय म्हटलं, आणि तू आत्ता सांगतेस मला हे पाणी दावल म्हणतंय पोर.
हं.
बरं म्हटलं जाऊन बघतोच,
हं.
ह्याला घेऊन जातो म्हटलं मोराळा.
हं. हं.
गेलो घेऊन.
हं.
मग भालूसनी म्हटलं मी तसं,
हं.
भालू ही पोर असं ना असं पाणी दावलं असं हे म्हटल्या कोणतरी सांगितलं या, म्हणजे आपल्याला काल पाणी लागलं नाही, ही जी परीक्षा घेऊया आपण, नेऊया डोंगरात.
हं. हं.
गेलो तो घेऊन डोंगरात दोघं जण.
हं.
मग पहिलं व्हाल मारलं होतं तसं नेलं.
हं.
तसं नेल्यावर बंडा बघ म्हटलं इथं.
उदबत्तीच्या वासानच दिसत होतं का त्याला तवा?
हां, उदबत्तीच उदबत्तीच की ते आता उदबत्तीवर दिसाल तर म्हटलं उदबत्तीच.
तवा कशानं बघत होता त्यो? उदबत्ती. हां.
उदबत्ती घेतली होती.
हं.
उदबत्ती लावून बघितलं.
हं.
आजा म्हणला एक वावाबरावर पाणी आहे इथं.
हं. हं.
गड्या म्हणला आता इथं काय मारायला आम्हाला धाडस नाही.
हं.
आता हे एकर 2 एकर रान आहे हे, ह्याच्या ह्या रानात कुठं बी म्हटलं बघ.
हं. हं.
मग ते बलगरे काय बरगले त्यांच्या कोपऱ्याला जाऊन पोर उभा राहील.
बरगले. हं. हं.
आजा म्हटलं इथं पाणी आहे. आता ह्याच्यावर विश्वास कसा ठेवायचा?
हं.
माझा बी त्या बसायचा नाही आणि भालूचा बी बसणार नाही.
हं.
मग भालू काय म्हणले, इथं मांजरड्यात लक्ष्मी मोहिती म्हणून इथं मळ्यात राहायला आहे म्हटले, आड्याला, मांजरड्याच्या आड्याला.
हं. हं. हं.
ती म्हटली छळ्यावर पाणी बघतो या.
हं.
त्याच्याजवळ पितळेच्या छळ्या येत्या आणि होत्याच पितळेच्या.
हं. हां.
मग जाऊन म्हटली त्याला घेऊन येतो, या जाऊ म्हटलं.
हां. हं.
मग मेन भांडा तसंच गेलो. मग जाऊन घेऊन आलं त्याला.
हं.
घेऊन आल्याबरोबर त्यानं बघायला लागला ते पाणी, ह्यानं दावलं तसं.
हं.
अशा छळ्या गरागर फिरायला लागल्या, अशा धरलेल्या एकावर एक चढायला लागल्या.
हां.
पाणी म्हणला भरपूर आहे इथं.
हं. हं.
मग आधार लागला ती पाणी भरपूर आहे इथं म्हटला, चांगलं पाणी आहे इथं.
हं. हं.
बंड्यानं मी सांगितलं होतं पाणी आहे इथं म्हणून. लगेच दुसऱ्या दिवशी बोर आणलंच आणि फेरशी
हं. हं. फेरशी.
आणलं, मारलं, फुल पाणी लागलं. ते आज तागायत पाणी चालू आहे, आणखी बोर चालू आहे.
हां. किती इंची पाणी लागलं?
हा,
पाणी किती इंची लागलं?
2-2.5 इंची पाणी फेकते मोटर आता सध्या.
बघा अजून आत्ता सध्या हाय. मी पण बघितलंय ती पाणी.
हां, सध्या पाणी आता ती 2-2.5 इंची टाकते मोटर.
तिथनं पुढं त्याची दिव्य दृष्टी सुरुवात झाली बघ.
मग पुन्हा ते बोर मारलं, पुन्हा पाईपलाईन केली, एक्सावेटर आणलं.
हं. हां.
पुन्हा म्हटले बालू म्हटले मळ्या हे तसं काय सगळं डोंगर पडाक, हां ते पडाकच होतं खाल्लं बी.
हं. होय, होय.
मग ही सगळं करत बसण्यापेक्षा म्हटले खाली नेऊया पाणी.
हां.
मग 2.5 इंची पायपा घालूया म्हटले. मग JCB सांगून JCBनं चर काढत आलो.
काय माळाचं रान सगळं मोकळंच होतं उन्हाळ्यात, मोकळंच होतं रान.
हम्म. हम्म.
सरळ आलो घेऊन त्या ज्ञानरावजीच्यातनं, त्यावेळा ज्ञानरावजीचं घेतलेलं होतं रान आम्ही, त्यातनं खाली पार घरापाशी आणली.
हम्म. मग त्या पाण्याचे आणि त्या दाखवलेल्या ह्याचं पुण्यही किती बघा. आज लाखो लोक त्या ह्याचं पाणी दाखवलेल्या ह्याचं बोरचं आणि विहिरीचं पाणी अजून पेते.
हो हो हो, अजून कमी नाही पडलेलं त्याला पाणी.
मग किती नशीब म्हणजे ती हे आहे बघा, किती लाखो लोकांची ताण ती पाणी भागवतं या, हाय का नाही?
हां, होय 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 होय.
म्हणजे
आता तसं किती पाणी वापरते त्याला काय माप आहे का?
किती माप नाही, तरी पाणी संपत नाही.
मग दोन टाईम पाणी भरते ती.
होय.
हां, तिथं ज्ञानरावजीने हिरीत टाकलं या आणि त्यातनं पुन्हा उडवून टाक्या भरते ती.
हां. हां.
इकडच्या टाक्या सगळ्या घरा बसल्या.
बंडाचा जीव लय तुमच्यावर.
हा हाय, जीव आहे त्याचा.
हाय का नाही?
हाय हाय, जीव आहे त्याचा.
आई बीवर होता तुमच्यावर.
आहे तिच्या बी लय जीव, तिच्यापाशी झोपत होतं की ती बारका असल्यावर.
हां.
आणि वाकाळ, चादर बिदर घेत नव्हतं, वाकाळ.
हां, वाकळ लागायची. <laughs>
इथं आला तरी बी पुन्हा आला तकडे गेल्यावर आला तर वाकाळ घेत होता.
अजून आला तर तुम्हाला मिट्टी मारतो.
मारते मारते मारते.
<laughs> त्याचा जीव आहे लय.
हा, जीव आहे.
त्याला ही माहेरघर वाटते. निमणी म्हणजे माहेरघर.
होय होय
पोरगी सासरला जाते असं वाटते. <laughs> होय की नाही?
होय होय वाटतं.